नमस्कार, Kokan Premi Raj माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आलोय आज एका सुंदर अशा गावामध्ये, आमचं कोसुंब गाव आणि कोसुंब गावामधलं फुगेची वाडी, रेवाळेवाडी अशा ठिकाणी मी आज इथे आलो आहे. आणि मित्रांनो, माझ्या पाठीमागं जर तुम्ही पाहिली तर ही आहे सोनवी नदी आणि ह्या सोनवी नदीला हे जे आपण माझ्याबरोबर अंगठ्याला लागून जे दिसतं हे आहे बांधण. संध्याकाळच्या वेळात अशा प्रकारे हे ते बांधण लावले आणि बांधणामध्ये काही मंडळी मासे देखील पकडतायत. मी पहिल्यांदाच पाहिलं आहे आणि Kokan Premi Raj या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आज तुम्हाला देखील दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. बघूया आज कोसुंब गावची ही रम्य संध्याकाळ. तर मित्र हो, आपण पाहतोय कोकणातली नीरव अशी संध्याकाळ, बरोबर नदीच्या काठाला आहे आणि शेतकऱ्यांची बघा तुम्ही कशी लगबग आहे. तर हे आजोबासमोर आपण पाहतोय ना, चार कशी कापतायत बघा. आता चार त्यांची कापून झाली आहे आणि आता ते मस्तपैकी बांधून ते आता घरी नेणार आहे. रस्त्याच्या लगतची अशी हिरवीगार चार त्यांनी मस्तपैकी काढलेली आहे. तर अशा प्रकारे ह्या रस्त्याला लागूनच अशी एक छोटीशी नदी आहे, सोनवी नदी. समोर जर आपल्याला पाहिलं तर असं सुंदरसं बांधण समोर बांधलेलं दिसतंय.
आता गुर्रा काय मजा नाही. पहिले पहिले आम्हाला गुरा ते वर रानाला न्यायला लागायची लय. आता माणसांना पण त्या आपला आयुष वापस लोकांकडे आणून कुंडा चेचून घालायचे ना. आता आम्हाला चांगलं तर खावत नाही, रोग लागला.
शेती सोडली म्हणून ही अवस्था आली आहे.
कसं आलं?
तर काकाने मस्तपैकी मासे पकडून आणलेत. मळू आहे, परत काय काय काका?
ही शिंगटी म्हणतात तिला आमच्याकडे. ही काठी शिंगाडा मोठा असतो ना,
हो ना? मग हे तुम्ही नेहमी तुमचे जे वाटी लावलेले ते तुम्ही जाऊन स्वतःहून काढून घेता?
घेऊन यायचो. हो, हे झाड आहे ना, आता पाहूर आला ना की भरपूर मिळतात.
मस्तच एकदम.
ही सुतोरी.
सुतरी मस्तच आहे ती.
नाही, ह्याच्यापेक्षा मोठे असतात.
Okay okay okay.
हे असतात. हे मले.
हो ना, मळे माहिती आहे, मळे खाल्लेत, पण हे असे हा जे काय काय प्रकार असतात.
सुतोरी मोठे असते.
मग ते तुमची बांधप मोठी मोठी आहेत सगळी.
सगळे प्रत्येकाचं वेगवेगळे असतात. जे बुडणारे तर मासे.
ओके, आता तुम्हाला खाली तळ्यात हे करून ते जाऊन नाही करायचे.
टोके असतात आतमध्ये.
Okay okay. म्हणजे जुन्या काही गोष्टी तुम्ही जपून ठेवल्यात अजून देखील. चालेल.
ह्या आता हे एका माणसाला पुरेसे भरपूर होतात.
भरपूर झाल्या. बरे बरे, दोन भाकऱ्या इझिली माणूस खाईल.
असं आहे ते.
Okay okay.
नदी का आली, नदी घरात आली.
हो.
घराच्या कडला नदी.
नदी, त्यामुळे तुम्हाला खरंच भारी.
लघु लगे आलास तर नदीत लक्ष.
काय बांधण्याची पण कला आहे ती, एका सोंबाच्या दोरीवर.
संसार लोकांनी सोडल्या फसतो लोकांना.
हो.
उद्या मोदी धान्य बंद केलं ते काय खाणार रे?
कठीण परिस्थिती आहे. आळशी बनलाय माणूस, रेशन फुकट मिळायला लागलंय ना.
आता मोदी आता लेटर होणार.
त्याला साडी त्याची.
काहीच नाही ना.
रागो बिगो मला बी ना मायाशाने कामा होतं साडी इकडे बाल बिल ते माया बिया भूत होती. हा, बस. लोक आम्हाला लोक हसतात बिराची.
चला. होय, चला, बाय बाय, काळजी घ्या. होय होय, येईन येईन, नक्की येईन. अशा प्रकारे आजोबांनी मस्त चार वगैरे कापले आणि आता ते निघाले. मित्रांनो, गावात आल्यानंतर जी ही माणुसकी, प्रेम आणि आपुलकी, जिव्हाळा ह्या ज्या काही गोष्टी मिळतात ना, त्या कुठे न मिळणाऱ्या गोष्टी. आता ही व्यक्ती आहे ना, ते त्याच्यामध्ये आतमध्ये जाऊन ते उतरणार. आणि मगाशी आपण बघितलं ना, ते मासे ह्या बांधणात, आमच्याकडे ह्या नदीवरती अशी वेगवेगळी बांधणं असतात, तर त्याच्यामध्ये मासे पकडले जातात, जे आता वरती चढणीचे मासे आता चढलेले आहेत. आणि ते जसं जसं पाऊस वाढत जातो आणि पाऊस जसं संपत संपत जातो, गणपतीकडे आपण चाललो आहे, तर भाद्रपद महिना, श्रावण महिना आहे, भाद्रपद महिना जसं जसं महिने पुढे पुढे जातात तसे मासे खाली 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 सरकत येतात. आणि तशा प्रकारे आता जे हे समोर आपल्याला दिसते ते बांधण आहे. त्या बांधामध्ये समोर एक व्यक्ती आहे. ते आता मगाशी एका काकाने एक त्यांचं बांधण आहे, प्रत्येकाचे ते एक कप्पे कप्पे आहेत, म्हणजे समोर आपण पाहतो 1, 2, 3, 4 असे ते प्रत्येकाचे वाटून घेतलेले आहेत, तुझे दोन माझे दोन, असे मेहनतीने ते सगळे बांधण बांधलेलं असतं. आणि आता ते समोर जे काका आहेत ते आता ते बांधण काढण्यासाठी ते आता उतरत आहेत. खूप जोखमीचं काम आहे, पूर्ण त्या तळाशी जाऊन ते बांधण जे असतं ते काढावं लागतं. असे छोटे छोटे ओढे बघा कसे मस्तपैकी त्या नदीला इथे येऊन मिळालेत. खरंच हे कोसुंब गावचे हे जे गावकरी आहेत ते खूप भाग्यवान आहे, भाग्यवंत म्हणायला लागेल, कारण त्यांच्या दारामध्ये जसा कोकणातल्या लोकांना आपल्याला जसं समुद्र लागला तशा ह्या नद्या, छोट्या छोट्या नद्या. तर आपण बघतोय हे बांधण आहे ह्या नदीवरचं. तर कशा प्रकारे हे बांधण बांधलंय बघा, म्हणजे पूर्ण जी नदी आहे त्या पूर्ण नदीला अशा प्रकारे हे काट्यांच्या लाकडांच्या साहाय्याने अशी बांधलेले आहेत. त्यांचे जे विणी आहेत वगैरे ते तुम्ही बघा, आता काकाने जे काढले ते वीण बघूया कशा प्रकारे ते आहे आपण पाहू शकतो. पण हे नाही कसं माहिती बघा, ते पूर्ण खाली कसे झोपलेत त्या पाण्यामध्ये आणि ते बांधण ते काढतायत. किती कसब आहे ते, एवढ्या मोठ्या पाण्यात ते बिंदास्त आहेत आणि ते स्वतःचे जे बांधव आहेत, आता जे हे काय मासे मिळतील ते घेऊन जाणार. बघा कसे डुबकी मारलेत त्यांनी, म्हणून समोर पाहतोय म्हणजे कसे डुबकी मारले आणि ते सगळे मासे बाहेर काढतायत. पूर्ण डोकं खाली आहे त्यांचं आणि किती जोखमीचं काम आहे आणि आतमध्ये तळाशी ते सगळं बघतायत. खरंच हा जो अनुभव आहे ना हा फक्त कोकणातच. कोकणाच्या रम्य संध्याकाळी मी आज ह्या कोसुंब गावच्या रेवाळेवाडी फुगेचेवाडी अशा ठिकाणी मी सोनवी नदीच्या काठावर आज उभा आहे. खरंच सुंदर असं दृश्य आहे.
आमच्या कोकणातला हा लाल भडाक असा चिरा पावसातून भिजल्यामुळे त्याचा लाल रंग एकदम गडद दिसतोय. तर अशा प्रकारे हे कोसुंबमधलं फुगेची वाडी अतिशय सुंदर, मनमोहक. अजूनही इथला जो कुणबी वर्ग आहे, प्रामुख्याने जो कुणबी वर्ग आहे, त्या कुणबी वर्गाची ही शेती इथे आपल्याला पाहायला मिळते. ही कुणबी वर्गाने जी आता काही गावातली काही मंडळी आहेत, तर त्यांनी ही शेती इथे जीवित ठेवली आहे. अशी नदी लगतच असणारी ही शेती, इथले गावकरी सांगतात की मध्यंतरी जो पाऊस लागला 4-5 दिवसापूर्वी, त्या पावसाने पूर्ण हे सगळं तुडुंब होतं. ही नदी पूर्ण रौद्ररूप घेते, रौद्ररूप घेते आणि हे संपूर्ण पाणी इकडे पॅक असतं. हा रस्त्याला इकडे वाहतूक पूर्ण बंद असते.